बनावट नोटा खपवण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी दोघांना 4.5 वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा. बनावट नोटा खपवण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी न्यायालयाने आरोपी विजय बाळासाहेब कोळी वय 37 राहणार दत्तनगर कुपवाड आणि शरद बापू हेगडे वय 38 राहणार राम रहीम कॉलनी संजयनगर या दोघांना 4.5 वर्षाच्या सक्त मजुरीची शिक्षा सुनावली आहे. या खटल्याचा निकाल सहाय्यक जिल्हा सत्र न्यायाधीश श्रीमती MS Kakade यांनी दिला. या खटल्यात सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट विनायक देशपांडे यांनी काम पाहिले. मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक RA Phadnis यांना कुपवाडमधील दत्तनगर परिसरात आरोपी विजय कोळी हा बनावट नोटा खपवण्यासाठी थांबला आहे. या माहितीच्या आधारे पोलिसांनी त्या ठिकाणी गस्त घालत संशयावरून विजय कोळी याला ताब्यात घेतले. त्यावेळी तो आणि त्याचा साथीदार शरद हेगडे बनावट नोटा खपवण्याचा प्रयत्न करत असल्याचे स्पष्ट झाले. पोलिसांनी त्याची अंगझडती घेतल्यानंतर कोळी याच्या खिशात 2000 रुपये दराच्या 10 आणि हेगडे याच्या खिशात 29 बनावट नोटा सापडल्या. हेगडे याच्याकडे 200 रुपयाचीही एक बनावट नोट सापडली. त्यानंतर त्या दोघांच्या विरोधात कुपवाड MIDC पोलिसात गुन्हा दाखल केला. त्यानंतर सखोल तपास करून त्या दोघांच्या विरोधात न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले गेले होते.